Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
सोलापूर जिल्ह्यात धक्कादायक प्रकार. RTI कार्यकर्त्यांच्या कुटुंबाला रेशन दुकानदार व महिलांकडून जबर मारहाण. सोलापूर जिल्ह्यातील भुताष्टे तालुका माढा येथे माहिती अधिकार टाकल्यामुळे धक्कादायक घटना घडली आहे. गावातील रेशन दुकानदार पप्पू लक्ष्मण कसबे, लक्ष्मण दामू कसबे, बंडू मनोहर भिसे तसेच त्यांच्या घरातील महिलांनी मिळून RTI कार्यकर्त्या सिद्धेश्वर चंद्रकांत कांबळे यांच्या कुटुंबियांना जबर मारहाण केल्याचे समोर आले आहे. RTI कार्यकर्त्यांवर होत असलेले हल्ले गंभीर असून प्रशासन यावर तात्काळ आणि कठोर कारवाई करणार का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.